हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर Gajanan महाराजांचे मी भरपूर व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतच असते. अर्थातच शेगावचे आणि इतर ठिकाणचेही भरपूर असे व्हिडिओ शेअर करते. आणि Gajanan महाराजांचे भरपूर ज्या लोकांना अनुभव आले तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करतच असते. आत्ताच मी जस्ट 1-2 दिवसापूर्वी टाकला एक खूप सुंदर असा अनुभव, तर तुम्ही तो बघितला असेलच. तर खूप सुंदर असा अनुभव आला आहे. तर Gajanan महाराजांचा भरपूर लोकांना असा अनुभव येतच असतो. नेहमी आपण शेगावला जातो दर्शनाला, कधी गर्दी असते कधी कमी असते. तर Gajanan महाराजांच्या मंदिरात आपण जेव्हाही जातो ना, म्हणजे शेगावमध्ये जेव्हाही जातो, आता कधी कोणी 1 महिन्याने जातं, कोणी 2 महिने, कधी कधी आपण एखादी वर्षानंतरही जातो, कधी 2-4 वर्षात सुद्धा जातो. तर आपण जेव्हा पण जातो आपण शेगावला मंदिरामध्ये, तर मंदिरामध्ये म्हणा किंवा तिथले Aanand Sagar म्हणा किंवा कुठलंही तिथलं जे पण ठिकाण आहे, बंकट सदन, कृष्णाजीचा मळा वगैरे, तर तिथे आपण जेव्हाही जातो ना तर तेव्हा प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन असा बदल झालेला आपल्याला दिसतोच. तुम्हाला पण तो अनुभव आलेला असेलच, कारण बऱ्याच वेळेस म्हणजे काम चालूच असतं तिथे आणि आपण जेव्हा नवीन तिथे जातो ना तर ते कंप्लीट झालेलं असतं आणि खूप सुंदर असं काम असतं. खरंच इथल्या संस्थांची खरं म्हणजे खरं खूप खूप कमाल आहे आणि खूप सुंदर असं काम असतं. आणि कुठे इतके भाविक येतात तर कधीही गोंधळ नाही, गर्दी नाही, कुठलाही वादविवाद नाही, अगदी परफेक्ट असं खूप छान अशी तिथली व्यवस्था आहे. आपल्याला दर्शनही खूप छान होतं आणि दर्शनाच्या रांगेतही कधी असं झालं नाही की हा मागून आला पुढे गेला किंवा काय, अगदी व्यवस्थित अशी खूप सुंदर अशी व्यवस्था आहे तिथे. तर आपण जेव्हा पण मंदिरात जातो ना, म्हणजे 2-4 महिन्यात, 2-4 वर्षातही कदाचित, तर जेव्हाही जातो तर तेव्हा मंदिरामध्ये खरंच भरपूर असे बदल झालेले असतातच. मी जेव्हा खूप लहान होते ना तर तेव्हा आमची पूर्ण फॅमिली शेगावला गेली होती आणि मला बऱ्यापैकी तिथलं आठवतं तेव्हा मंदिर कसं होतं, काय होतं. आणि आज मी तुमच्याबरोबर तिथलाच काही फोटो शेअर करणार आहे. खूप जुने फोटो आहेत ते आणि खूपच छान असं आहे मंदिर. मंदिर तर तसंच आहे, पण तेव्हा आजूबाजूला एवढा त्या विकास झालेला नव्हता, आजूबाजूला स्टाईल वगैरे पण नव्हते, अगदी जुन्या पद्धतीने पत्र्याचे शेड वगैरे होते. तर आज जेव्हा ते फोटो बघितले ना तर म्हटलं चला आपण आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर तिथले फोटो शेअर करूया.
तेव्हा आम्ही शेगावला रेल्वेने गेलो होतो आणि रेल्वे स्टेशन पण बऱ्यापैकी जुनंच होतं आणि स्टेशनवरून जायला एक रिक्षा नव्हती तेव्हा, सायकल होत्या आणि सायकलीला तो माणूस चालवायचा आणि मागे बरेच जण बसायचे. म्हणजे मला बऱ्यापैकी आठवतं आहे, पण तेव्हा बस होत्या की नाही ते मला माहिती नाही, पण आम्हाला खरंच खूप मजा यायची, कारण आम्ही छोटे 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 बरेच मुलं होतो आणि आमची पूर्ण फॅमिली होती. तर ती मजा मला थोडीफार आठवते, खूप मजा आली होती. आणि तेव्हा रस्ते पण एवढे हे नव्हते, आता कसे व्यवस्थित रस्ते वगैरे आहेत, तेव्हा जुन्या पद्धतीचंच होतं. आजूबाजूचे घरं पण जुन्या पद्धतीचेच होते. आणि मंदिरही अगदी म्हणजे मंदिर तर तेच आहे, पण आजूबाजूला जे मंदिराचा जी विकास झालेला आहे ना, तर तेव्हा हा काहीच नव्हता. आजूबाजूला शेड होते पत्र्याचे आणि खाली पण साधी स्टाईल होती, मला वाटतं, एवढं क्लिअर आठवत नाही, पण बऱ्यापैकी असं होती व्यवस्थित व्यवस्था. आणि आता तर भरपूर अशी प्रगती झालेली आहे, खरंच खूप सुंदर असं झालेलं आहे आता मंदिर. आणि तिथे थांबलं ना तर असं वाटतं तिथे बराच वेळ थांबावं, खूप मस्त वाटतं. इथे आपण आनंदसागरला जरी आलो ना तर आनंदसागरलाही बराच चेंज झालेला आहे. आधी आम्ही तेव्हा पूर्ण आमची फॅमिली गेली होती तेव्हा आनंदसागरला गेलो होतो, मला आठवतं तेव्हा तिथे काही नव्हतं एवढं, फक्त तिथे खेळणे वगैरे होते, घसरगुंडे वगैरे होते, झोके होते आणि भरपूर असे गुलाबाचे छान असे झाडं लावले होते. इतके गुलाबाचे झाडं होतं, मला ते भरपूर असं आठवतं, भरपूर गुलाबाचे झाडं होते कलर कलरमध्ये. आणि मला असं वाटायचे अरे हे सगळे गुलाबाचे फुलं तोडावे आणि आपण घरी घेऊन यावं, कारण लहान होती ना तर लहानपणी काहीही विचार येतात. आणि खूप सुंदर असं तो बगीचा खूप भरलेला होता फुलांनी, जबरदस्त. आणि आम्ही बरेच झोके वगैरे खेळलो होतो लहानपणी, खूप मज्जा आली होती. तर आता भरपूर असा चेंज झालेला आहे. आणि मी तुमच्याबरोबर मी बोलली, अर्थातच तुम्हाला जुना माझे फोटो मी तुमच्याबरोबर शेअर करते आज. आधी जेवणाची जी व्यवस्था होती ना ते डायरेक्ट बाहेर होती, मंदिराच्या बाहेरच, आजूबाजूला शेड टाकलेले आहेत होते. आणि तो जो गोल राऊंड होता ना, आपण प्रदक्षिणा वगैरे मारतो, तर तिथे जेवणासाठी ते पत्रावळी हातात द्यायची आणि मग तिथे जे काही जेवण होतं तर पिठलं पोळी हे तर होतंच, आणि ते त्या आपल्याला हातातच द्यायचे आणि आपण ते घेऊन पुढे पुढे जायचे. आणि मोठे मोठे पातेले राहायचे, ते सगळे रांगेत उभे होते. आता जशी व्यवस्था आहे तशी नव्हती, डायरेक्ट फक्त पातेलीमधून आपल्याला पळीने चमच्याने पिठलं वगैरे द्यायचे आणि पोळ्या वगैरे. एवढं मला आठवतं आहे की आम्ही हातामध्ये घ्यायचो. आम्ही छोटे असल्यामुळे आम्हाला एवढा प्रसाद खाता येणार नाही म्हणून आमच्या बरोबर आमची जी फॅमिली होती त्यांनी त्यांच्या ताटातला प्रसाद थोडा थोडा आम्हाला दिला होता. एवढं मला चांगलंच आठवतं आहे. आणि आता जो पारायण कक्ष आहे ना, तिथे माऊलींची जी गादी आहे तर ती आता मंदिराच्या आतूनच आपल्याला तिथे जाता येतं. तर तेव्हा तसं नव्हतं, मंदिराच्या बाहेरून गोल फिरून मग जावं लागायचं आणि मग तिथे माऊलींचा तो पलंग राहायचा, ते गादी राहायची. आणि तिथे मला चांगलं आठवतं एक गव्हाचं पोतंसुद्धा ठेवलेलं राहायचं आणि तिथल्या सेवेकरींनी आम्हाला सांगितलं होतं की हे जे गव्हाचं पोतं आहे रोज तिथे ठेवलं जातं माऊलींचा आशीर्वाद म्हणून आणि रोज दुसरं पोतं चेंज केलं जातं, ते काढून दुसरं पोतं ठेवलं जातं आणि त्याचाच प्रसाद म्हणून रोज वाटला जातो इथे, असं ते तेव्हा सांगायचे आम्हाला. तर खरंच ते मला भरपूर असं आठवतं रे, खूप सुंदर होतं. आणि आपण जे आता मंदिरात जातो ना तर आपण बरंच फिरत फिरत जातो, तर तेव्हा तसं नव्हतं. तेव्हा डायरेक्ट एंट्री होती, समोर खाली जायचं, ज्या आता पायऱ्या आहेत आपल्याला डायरेक्ट एंट्री आहे. काही लोकांना ज्यांचे पाय दुखतात किंवा काही अडीअडचणी असली तर त्यांना डायरेक्ट जी एंट्री असते खाली पायऱ्यांवरून, तर बस तशीच. आणि जेव्हा गर्दी नसते ना तेव्हासुद्धा बऱ्याच जणांना डायरेक्ट सोडलं जातं तिथून खालूनच, तर तिथूनच सोडलं जायचं तेव्हा. तेव्हा एवढा सगळं असं काही नव्हतं. आणि तुम्हाला कदाचित आठवत असेल, तुम्ही बघितलं असेल, गेले असाल आधी, तर तेव्हा तिथे एक हत्तीसुद्धा राहायचा बघा. आणि खरंच त्या हत्तीकडे बघत आम्ही तर एवढे मंत्रमुग्ध होऊन गेलो होतो, खरंच खूप मस्त वाटायचं. तर तेव्हा हत्तीसुद्धा होता. आणि हे बघा, हेच ते आहे पारायण कक्षातील हे मंदिर. तर हे तर आहे नवीन केलेलं, पण याहीपेक्षा जुनं जे मागून जायचो ना तर ते थोडं वेगळं होतं. आता हा आताचाच फोटो आहे जवळजवळ. आणि हे आहे Gajanan महाराजांचा हा जुना फोटो, हे बघा अशा पद्धतीने. तर बऱ्याचपैकी हा तरी लेटेस्टचा आहे आता काढलेला. तर याच्याही आधी इथे पूर्ण फक्त पत्र्याचे शेड होते आणि डायरेक्ट एंट्री होते. हे बघा माऊलींचं खरंच खूप सुंदर असं हे जुनं मंदिर आहे. आणि मी आज म्हटलं चला माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिली बरोबर, म्हणजेच माझ्या गजानन भक्तांबरोबर सगळ्यांबरोबर मी हा फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. कसा वाटला फोटो ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हाच आहे तो हत्ती की याला बघून आम्ही खूप उड्या मारायचा, आम्हाला खरंच खूप मज्जा वाटली होती हे सगळं बघून. आणि मला बऱ्यापैकी ते आठवतंय, पण आता खूपच चेंज झालं आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच चेंज झालेलं आहे. आणि आता गर्दी पण तशीच वाढलेली आहे माऊलींच्या दर्शनासाठी जायला भरपूर अशी गर्दी असते आणि बराच वेळ आपल्याला गोल फिरून मग जावं लागतं. तर आधी तसं नव्हतं, आधी डायरेक्ट एंट्री होती खालूनच आणि पुढे सुद्धा एवढं बांधलेलं नव्हतं, अगदी नॉर्मलच असं हे मंदिर होतं.
तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये जय गजानन नक्की लिहा. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते.